नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केळ्याचं शिकरण. टेस्टी अशी, हेल्दी अशी आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे केळ्याचं शिकरण. तर आपण पटकन रेसिपी सुरू करू. शिकरण बनवण्यासाठी इथे मी केळी घेतलेली आहेत, 3 केळी घेतलेली आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढी आपण यूज करू शकतो. आपण पहिले केळी ना सोलून घेऊया, साल काढून टाकूया. केळ्यांची ना इथे साल काढलेली आहे. आता आपण त्यांना ना असे एकदम पातळ कटिंग करून घेऊया, पीस करूया त्याचे पातळ, जास्त मोठे पीस करायचे नाही आहेत. अशा पद्धतीने त्याचे पातळ पीस करून घेऊया, कारण आपल्याला शिकरणमध्ये ना असे पातळ पीस घालायचे. आता इथे केळी आपली पूर्ण स्लाइस कटिंग करून झालेली आहेत. बारीक बारीक मी कापं काढलेली आहेत त्याची, एकदम जाडसर नाही काढलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याची बारीक अजून चॉप करायची गरज नाही, तुकडे करायची, पीस करायची, त्याच्यामुळे खूप पातळ पीस काढलेत मी. आता हे बाजूला ठेवूया आणि आपण दूध घेऊया. आता इथे मी जवळजवळ 1 ग्लासपेक्षा थोडं जास्त, 1.5 ग्लास दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं तापवलेलं आहे, म्हणजे दुधामधलं जे पाणी असतं ते आटवून टाकलेलं आहे. दूध चांगलं तापवलेलं आहे आणि दूध थंड पण करून घेतलेलं आहे. आपल्याला गरम दूध घ्यायचं नाही आहे, थंड करायचं आहे दूध. दूध चांगलं तापवून ते थंड करायचं आहे आणि ते दूध वापरायचं आहे. आता आपल्या इथे दूध चांगलं थंड झालेलं आहे. तर या दुधामध्ये मी गूळ घालणार आहे. गूळ इथे मी बारीक किसून ठेवलेला आहे, चिरून ठेवलेला आहे, तो घालणार आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गूळ हा शरीरासाठी चांगला असतो, त्याच्यामुळे मी इथे गूळ घेतलेला आहे. आता आपण गूळ हा पहिले दुधामध्ये मिक्स करून घेऊया आणि गोड वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, तुम्हाला कितपत गोड पाहिजे ते. केळ्याचं शिकरण हा गोड पदार्थ आहे, त्याच्यामुळे गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. आता आपण हा याच्यामध्ये काळा गूळ घातलेला आहे, त्याच्यामुळे दुधाचा कलर थोडा चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर हे दूध आपण चांगलं मिक्स करून घेऊया याच्यामध्ये.
इथे आपलं दुधामध्ये गूळ चांगला विरघळून गेला आहे. आता इथे सर्विंगसाठी ना मी एक काचेचं जार काढलं आहे, त्यामध्ये ना आपण हे दूध घालूया आपण पहिले. आता आपण ह्याच्यामध्ये ना पहिले केळ्याचे काप घालून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये केळ्याचे काप घातलेले आहेत. थोडीशी वेलची पूड घालणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे. त्याच्यामध्ये ना मी थोडासा ना ओला खोबरा घालणार आहे. हे मी माझ्या आवडीने घालते ओला खोबरं. आता यामध्ये ना मी हे केसरवाला दूध आहे ते पण घालते. तुम्ही डायरेक्ट केसर टाकले तरी चालतील. इथे आपलं केळ्याचं शिकरण तयार झालेलं आहे. एकदम पटकन होतं शिकरण. गोड रेसिपी आहे, गोड पदार्थ आहे हा केळ्याचं शिकरण. उपवासासाठी तुम्ही खाऊ शकता, कारण याच्यामध्ये जेवढं आपण जे काय टाकलं आहे केळा, ड्रायफ्रूट्स वगैरे ते सगळं उपवासाला चालतं. आणि किंवा नैवेद्यासाठी तुम्ही दाखवू शकता. देवाला कधी पटकन नैवेद्य काय दाखवायचा असेल तर तुम्ही नैवेद्यासाठी म्हणून सुद्धा केळ्याचं शिकरण दाखवू शकता. आणि लहान मुलांना आवडणारं असं हे केळ्याचं शिकरण आहे. केळी खूप हेल्दी असतात, शरीरासाठी दूध हेल्दी असतं, त्याच्यामुळे केळ्याचं शिकरण खूप टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर आपलं हे केळ्याचं शिकरण तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.